तरी तू साल्या बेईमान झाला. माझ्या बाबासाहेबाला तू असा कसा, माझ्या बाबासाहेबाला बेईमान झाला, माझ्या बाबासाहेबाला.
असर कसा माझ्या बाबासाहेबाला बेईमान झाला, माझ्या बाबासाहेबाला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सुशांत आणि जवळपास आपण आज एक महिन्यानंतर आपण व्हिडिओद्वारे भेटतोय, कारण की माझी एक्झाम चालू होते आणि व्यक्तिगत आयुष्यातही खूप चढ उतार येत होते. पण मी छोटे छोटे व्हिडिओज टाकत होतो, पण त्याही व्हिडिओला तुम्ही उचलून धरत होतात. तर ते प्रेम बघून मला वाटलं की नाही, आता जसं एक्झाम संपेल तसा video हा केलाच पाहिजे. आणि योगायोगाने आपण ज्या व्हिडिओला सुरुवात केली होती, म्हणजे माझा पहिला video हा 6 डिसेंबरचा होता, त्याचंच औचित्य साधून आज आपलं तिसरा वर्ष आहे की आपण 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन निमित्त जे भीम अनुयायी जमतात त्यांना आपण video शूट करतो किंवा त्यांच्याशी बोलतो. तर हे आपलं तिसरं वर्ष असेल. तर असं तुमचं प्रेम कायम टिकून ठेवा, ज्याने मला ऊर्जा मिळते आणि तुमचे ब्लेसिंग्स माझ्यावरती कायम ठेवा. मला तुम्हाला तुमच्याकडनं एकच गोष्ट हवी होती की जे माझं आता कुटुंब झालेलं आहे यूट्यूबवरती, तर त्यांच्याकडनं थोडी ब्लेसिंग्स हवी होती की जे चढ उतार आहे त्याच्यामधनं मी खूप निघून जावं आणि खूप म्हणजे चांगलं तुमचं प्रेम मला मिळतच आहे. तर त्या प्रेमामुळेच मी video करायची एक प्रयत्न करते, कारण की मला ज्या पद्धतीने तुमचं प्रेम मिळतं ते असं टिकून राहावं आणि तुम्ही कायम असेच माझ्यासोबत राहतेच बोलण्यासाठी हा व्हिडिओसाठी मी हा इंट्रो शूट केला. बोललो की नाही मला भेटायला, तर आजचा video खूपच इंटरेस्टिंग असणार, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि हो, तुमचं प्रेम तर मिळतच आहे, पण त्याचप्रमाणे आपलं लाईक, कमेंट, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून आपलं कुटुंब असंच वाढत राहील. तर ते असंच वाढत राहावं ही एक इच्छा बाळगतो आणि आपल्या व्हिडिओला जराही वेळ न दवडता सुरुवात करतो. तर चला मग भेटू डायरेक्ट shivaji park.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे हे वर्षी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानिमित्त dadar shivaji park इथे आलेलो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की देशभरातून नव्हे तर जगभरातून लोक इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी इकडे जमतात. इकडे तुम्ही सगळी सुविधा बघू शकता, महानगरपालिकेने जे स्नानपासून तर सगळी सुविधा, त्यांची राहण्याची, जेवणाची सगळी सुविधा तुम्ही इकडे बघू शकता. इकडे कपडे वाळत घातलेले आहेत, म्हणजे किती लोक इकडे जगभरातून लोक येतात, त्यांची सगळी सोय केली जाते महानगरपालिकेकडनं. आणि खूप असा नजारा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे रांग बघू शकता जिथे जेवणाची रांग लागली आहेत. म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं, इकडे प्रत्येक संस्थांकडनं जेवण वाटप केलं जातं. तर त्या संस्थेद्वारे इकडे आता जेवण वाटप चालू आहे. तर बघा इकडे किती भली मोठीशी रांग झाली आहे. इतकी लोक, इतके अनुयायी येतात की.
तर हे बघा मित्रांनो, हे मी तुम्हाला दाखवत होतो की जिथे डॉक्टर babasaheb ambedkar यांचे लाखो अनुयायी जे देशभरातून येतात त्यांची राहायची सोय महानगरपालिकेकडनं इथे उत्तमभूतपणे केली जाते. इथे तुम्ही बघू शकता काम चालू आहे. जे असे टँक बांधले जातात, पण म्हणजे ऊनही लागू नये दुपारचं, खूप मस्त अशी सुविधा केली जाते अशा मोकळ्या मैदानात, खूप भारी म्हणून महापालिका. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता की जसा दिवस मावळत चाललाय तस तशी इकडे गर्दी वाढत चाललेली आहे. लोक प्रायव्हेट गाड्या म्हणजे त्यांची वाहनं वगैरे बसेस वगैरे येत आहेत. तर इकडे गर्दी आता अचानकपणे वाढत चालली आहे. आता ह्या आज तरी 4 तारीख आहे, उद्या परवा 3 दिवस सतत खूप गर्दी इकडे वाढणार. बघा इकडे बसेस मधनं आता लोक उतरत आहेत. लाखो लोक इकडे येतात प्रत्येक गावातून. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता की जेवणासाठी रांगा रांगा लागत आहेत. पण एक गोष्ट इकडे खूप चांगली आहे की प्रत्येकाला जेवण दिलं जातं. असं कोणच नसेल की जे उपाशी पोटी झोपत असं, प्रत्येकाला इकडे जेवण मिळतं, कारण एवढ्या संस्था इकडे जेवण वाटप करतात.
तर इकडनं पुरी भाजीची व्यवस्था केलेली आहे. किती दिवस जेवण वाटप होणार आहे? 3 दिवस. 3 दिवस. तर इकडे पुरी भाजी असं गरम गरम असं जेवण आहे. हिंदुस्थान पेट्रोलियमकडनं पुरवलं जातं. इकडे जेवणाची व्यवस्था आहे, परत बसायची व्यवस्था केली आहे. खूप दरवर्षी मी जेव्हा येतो तेव्हा नेहमी महानगरपालिकेचा गुणगान गात असतो, तर मला ते सुविधा खूप आवडते. तर इकडे 3 दिवस जेवण मिळणार आहे. तर इकडे अशी प्रचंड अशी रांग आहे. तर 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे जे की हिंदुस्थान पेट्रोलियम जेवण वाटप करते. आणि इथं भल्ली मोठी रांग आहे.
क्या बात है. आणि इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळ्या सोयी सुविधा म्हणजे शौचालय असेल, स्नानगृह असेल, लेडीज जेंट्स, परत राहण्याची सोय इतकी भारी करतात ना महानगरपालिका, म्हणजे खूपच म्हणजे चांगली स्वच्छता पण असते बऱ्यापैकी, भारीच. नियंत्रण केंद्र. आणि इकडे तुम्ही बघू शकता की मित्रांनो स्टॉलसाठी हे जागा आहेत. इकडे पुस्तकं, बाबासाहेबांच्या बायोग्राफी, त्यांच्यावरती लिहिलेली पुस्तकं, बाबासाहेबांचे फ्रेम्स, पुतळे हे सगळे आपल्याला इकडे मिळतात. आता तशी यांनी लावलेत, आता उद्यापासून हे चालू होईल विक्री, उद्या आपण येणारच आहोत.
तर अशा प्रकारे आज आपण पूर्ण shivaji park पूर्ण पालथं घातलेलं आहे. म्हणजे आपण आलो होतो 4 वाजता आणि आता वाटतं संध्याकाळचे 8. तर पूर्ण आपण बघितलेलं असेल तर पूर्ण भीमसागर अजून उसळतोय, त्याची आता नक्की सुरुवात झाली आहे. तर आता उद्या आपण बघू. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी आठवण करून देतो, उद्या आहे माझ्याकडनं जेवण वाटप, तर नक्कीच त्या व्हिडिओला इतकाच असा प्रतिसाद द्या. पण भेटू लवकरच, कारण की मी नुसतं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की काही कारणास्तव थोडा डिले झाला होता, पण पुन्हा आपण आता त्याच जोमाने पुन्हा एक आता व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर असाच व्हिडिओ तुम्ही कायम बघत राहा, असेच सोबत राहा. तोपर्यंत भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, कारण की जसं मी तुम्हाला सांगितलं उद्याचं नक्की लक्षात ठेवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.